सर्वजण जमलेले जमीरभाई, काय विषय नक्की?
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये बोरी या ठिकाणी जो काही प्रकार घडला त्या प्रकाराच्या संदर्भात त्या प्रकाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तसेच मुस्लिम समाजाचे एक धार्मिक स्कॉलर आहेत मुफ्ती सलमान अझहरी साहेब, यांना ज्या पद्धतीनं इलिगल पद्धतीनं त्यांना डिटेन करण्यात आलं आणि त्यांना अटक करण्यात आली, त्याच्या निषेधार्थ आज जुन्नर तालुक्यातील मुस्लिम समाज हा या ठिकाणी एक प्रतिकात्मक आम्ही या ठिकाणी जमा आहोत. पोलीस प्रशासनाने आम्हाला कमी लोक आणण्यासाठी पर सांगितल्यामुळं आम्ही या ठिकाणी कमी लोकांमध्ये सदरचं निवे निवेदन आज दिलं आहे, देत आहोत. तसेच या निवेदनाच्या अंतर्गत आम्ही उद्याच्या शुक्रवारी एक भव्य असा मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ आणि विरोधात. तर महत्त्वाचा विषय म्हणजे असा आहे का भारतीय लोकशाहीमधले तीन प्रमुख स्तंभ जे आहेत ते पहिले लोकसभेचे सभागृह ज्या ठिकाणी कायदा बनतो, दुसरे ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन ज्या ठिकाणी कायदा इम्प्लिमेंट केला जातो, आणि तिसरे म्हणजे न्यायपालिका जिथे न्यायनिवाडा केला जातो, आणि चौथी जी त्याचा आधारस्तंभ आहे ती म्हणजे मीडिया आहे. आज आपण बघितलं तर संसदेमध्ये एक खासदार असे म्हणते का इस देश में रहना होगा तो जय श्रीराम कहना होगा. अहो, हा, हा देश काही कुणाच्या बापाचा आहे का? हा देश सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या लोकांचा देश आहे. सभी का खून है शामिल यहाँ की मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोडी आहे. हा सगळ्यांचा देश आहे. हा देश राज्यघटनेवर चालतो, संविधानावर चालतो. एक खासदार सभागृहात म्हणतो आतंकवादी म्हणतो मुस्लिम समाजाला, गल्ली बोळापर्यंत जातीवादी नेते कशा पद्धतीने मुस्लिम समाजाला टार्गेट करत आहे ते आपण सगळे बघत आहोत. रात्रंदिवस मीडियावर मुस्लिमोफोबिया, इस्लामोफोबिया ज्या पद्धतीने चालवला जात आहे आणि मुस्लिम समाजाच्या विरोधात जे आक्षेपार्ह विधाने रात्रंदिवस केली जात आहे त्याच्यावर कोणतीही कारवाई न करता मुफ्ती सलमान अझहरी सारख्या एका स्कॉलर माणसाला एक त्यांनी शेर म्हटला होता, त्या शेरवरती तो शेरही त्याच्यामध्ये असं काही सूचित होत नाही का गुन्हा दाखल करण्यासारखी काही परिस्थिती नसताना सुद्धा ओढून ताडून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना एका गुन्ह्यातून दुसऱ्या गुन्ह्यात वर्ग करण्यात आलेला आहे. हा देश खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा हा देश आहे, संविधानावर चालणारा हा देश आहे आणि संविधानावर चालणाऱ्या देशामध्ये ज्या पद्धतीनं धार्मिक अकांड तांडव या ठिकाणी चालू आहेत त्या अकांड तांडवाच्या विरोधात जुन्नरमधून मुस्लिम समाज हा प्रखरतेने त्याच्या विरोधात आहे. उद्याच्या भविष्यामध्ये जे काही जिथं काही महाराष्ट्रभरात चुकीचे विधान केले जातील, चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट केले जातील, त्या सगळ्यांचा जुन्नरमधून योग्य तो कायदेशीर मार्गाने समाचार घेतला जाईल. त्यांच्या विरोधात विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात येतील. वास्तविकरित्या बीर बोरी संदर्भात सुद्धा आम्ही मागच्या वेळेला सांगितलं होतं, आमची सगळी तयारी झालेली आहे. आम्ही हायकोर्टात संदर्भात सुद्धा आम्ही तयार आहोत, आमची पिटिशन सुद्धा तयार आहेत. जुन्नरमध्ये सुद्धा आम्ही गुन्हे दाखल करण्यासाठी आमची पूर्ण तयारी झालेली आहे. परंतु जर प्रशासनाने आमची शुक्रवारपर्यंत आमचं ऐकलं नाही तर उद्याच्या भविष्यामध्ये आम्ही फार मोठं असं आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत आणि या ठिकाणी उपोषण करणार आहोत. तसेच कायदा हा फक्त काय मुस्लिम समाजासाठी आहे का? कायदा काय फक्त पुस्तकात आहे का? कायदा हा सगळ्यांसाठी सारखा असतो. कायद्याने सगळ्यांसाठी एकच नियम वापरायला पाहिजे. जर मुस्लिम समाजाचा माणूस चुकीचा वागत असेल तर शंभर टक्के त्याच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. त्याचसोबत जर हिंदू समाजाचा माणूस जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करणे प्रशासनाचं काम आहे. परंतु प्रशासन हे प्रचंड दबावात आहे, प्रचंड तणावात आहे. त्यामुळे प्रशासन असं काही करत नसल्या कारणामुळे उद्याच्या भविष्यात न्यायपालिकेच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर कडक गुन्हे दाखल करू आणि विविध कलमान्वये त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासंदर्भात आज आम्ही जुन्नर या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. उद्या न्यायपालिकेसंदर्भात जे काही कारवाई करायची आहे त्या संदर्भात आम्ही मुस्लिम समाजाने असा निर्णय एकमुखी घेतलेला आहे का उद्याच्या भविष्यात कोणीही कोणताही जातीवादी कृत्य केलं जरी प्रशासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने, संवैधानिक मार्गाने त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करू. त्यासोबत वेळ प्रसंगी न्यायपालिकेची सुद्धा मदत घेऊ आणि त्यांच्यावर एकशे छप्पन तीन किंवा इश्यू प्रोसेसनुसार गुन्हे दाखल करू. वेळ पडल्यावर हायकोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टात जाऊ, परंतु यापुढं कोणत्याही जातीवाद्याला आम्ही सोडणार नाही. संवैधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. आज या ठिकाणी आम्ही परवानगीसाठी सोळा तारखेच्या तसेच ज्या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ आम्ही आज मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि परवानगी मागितलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोर्चाचं काय स्वरूप राहील?
मोर्चा जुना एस टी स्टँडपासून मोर्चा आम्ही काढणार आहोत तर जुन्नर तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. हजारोंच्या संख्येने आम्ही मोर्चासाठी लोक जमा करणार आहोत. संपूर्ण तालुक्यातून नव्हे, अख्ख्या जिल्ह्यातून शिरूर, जुन्नर, आंबेगाव, राजगुरुनगर या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज एकत्रित येणार आहे आणि एकवटून मोठा असा मोर्चा या ठिकाणी आम्ही काढणार आहोत आणि हजारोंच्या संख्येने हा मोर्चा आम्ही काढणार आहोत.
जमीर भाई, विषय झालेला आहे, ही घटना घडलेली आहे बोरी गावात.
बोरीगावचे ग्रामस्थ काहीच न बोलता ते आपल्याला पुढं ढकलत आहेत. त्यांनी सांगितलेलीच घटना आपण खरी ती मानली गेलेली आहे. तिथली स्थानिक काही चौकशी केलेली आहे का आपण?
शंभर टक्के आम्ही तिथं स्थानिक चौकशी करून सगळी माहिती घेऊन कागदपत्रांचे अवलोकन करून आम्ही या ठिकाणी गुन्हे दाखल करत आहोत. यामध्ये प्रॉब्लेम असा आहे का ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी आपण गुन्हे दाखल करतो तिकडची व्यक्ती गुन्हे दाखल कर केली का तिला टार्गेट केलं जातं आणि त्याच्यावर विविध सामाजिक बहिष्कार टाकले जातात. त्याच्यावर त्याच्या एकाधिकारीशाही पद्धतीने गुंडगिरीने गावगुंडीने त्याच्यावर निर्बंध लावण्यात येतात. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतलेला आहे का जुन्नर तालुका वक्फ समन्वय समितीच्या माध्यमातून किंवा जुन्नरमध्ये जे काही लोक आहेत जी विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात काम करत आहेत त्या लोकांच्या माध्यमातून उद्याच्या भविष्यात त्यांच्यावर कडक गुन्हे दाखल करणार आहोत. त्याचसोबत मागील तीन वर्षापासून बोरी गावाच्या संदर्भात मी स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष घालून आहोत आणि संपूर्ण कागदपत्रे आपण जर बघितली तर जवळपास अठराशे नव्वदपासून म्हणजे सन एकोणीसशेपासून आमच्याकडे कागदपत्र आहेत आणि ही कागदपत्र जेन्युइन कागदपत्र आहेत, इनाम वर्ग तीनची कागदपत्र आहेत. त्याच्यावर आपण बघितलं तर आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स अतिशय
सदर ठिकाणी काही मुस्लिम समाजाच्या लोकांची दुकानं होती. ग्रामपंचायतीचं अतिक्रमण के जागेत केलं होतं. ते अतिक्रमण हटवलं म्हणून त्यांनी हा विषय छेडलाय असं बोलल्याची चर्चा आहे.
नाही नाही असं काय नाही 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 असं काय नाही. तो प्रकार वेगळा होता, तो पिंपळवंडीचा प्रकार होता, इकडचा नाही. तो पिंपळवंडीमध्ये तो साम समोपचाराने सदरचा विषय काही घरं तिकडं मोडण्यासंदर्भात ते मी स्वतः मी त्यावेळेला मी आंदोलन केलं होतं पिंपळवंडीमध्ये आणि ती घरं तोडण्यापासून आम्ही रोखलं होतं. परंतु ते एक अतिक्रमणची चिकनची दुकान होती ते बाजूला घेऊन त्यावेळेला तिकडच्या ग्रामस्थांशी चर्चा करून ती बाजूला घेतली आणि ती घरं आज मी तिला आहे त्याच हयातीला जशी कागदपत्र आहे महसुली पुरावे त्या हिशोबाने तिथंच आजपर्यंत ती घरं तिथंच आहेत.
धन्यवाद सर.